Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पहिल्या पाच टप्प्यातच केंद्रात सत्ता स्थापन करण्याचा आकडा गाठला असल्याचा दावा करतानाच गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या महिन्याभरापासून विरोधकांची हवा तयार झाल्याची कबुली दिली आहे. तसेच पहिल्या सहा टप्प्यात भाजपाला तीनशे ते तीनशे दहा जागा मिळत असल्याचा दावाही शहा यांनी केला आहे. कोणत्याही देशासाठी जनतेचा सामूहिक आत्मविश्वास हे राष्ट्राच्या विकासाचे कारण असते. एकशे तीस कोटी लोकांचा सामूहिक संकल्प देखील असतो आणि मोदीजींनी अमृत महोत्सवाची रचना करून या दोन्ही गोष्टींचा फायदा करून घेतला आहे. पुढील तीस वर्षात मोठी होणारी सर्व मुले हे करू शकतात असा दृढ निश्चय आणि आत्मविश्वास आहे, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे. एनडीएनं शेवटच्या टप्प्याआधीच बहुमताचा टप्पा गाठलाय असा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलाय. विरोधी पक्ष किती सक्षम असावा हा निर्णय आता जनतेनं घ्यावा असं अमित शहा यांनी म्हटलं आहे. अखेरचा टप्पा पार होण्याआधीच एनडीएनं तीनशे जागांचा आकडा गाठलाय. राज्यात उद्धव ठाकरेंना पुन्हा सोबत घेणार का अशा प्रश्नालाही त्यांनी उत्तर दिले. राज्यात आमची शिवसेनाशी युती आहे आणि युतीत सर्व काही आलबेल आहे असंही ते म्हणाले. मुंबई पदवीधर मतदारसंघ हा परंपरेने शिवसेनाची जागा असून आपण या ठिकाणाहून इच्छुक असल्याचं वक्तव्य शिंदे गटाचे नेते दीपक सावंत यांनी केले. आपण याआधी विधान परिषदेवर होतो, त्यामुळे ही जागा महायुतीतील शिवसेनेने लढवावी असा आपला आग्रह असल्याचंही दीपक सावंत यांनी म्हटलं आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून याआधीच अनिल परब यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. राज्यातील विधान परिषदेच्या चार जागांसाठी येत्या सव्वीस जून रोजी निवडणूक होणार असून एक जुलै रोजी त्याचा निकाल आहे. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीबाणी भासू लागली असून अनेक गावे तसेच वाड्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्याने पाणी टंचाईची दाहकता देखील वाढताना येवला तालुक्यात दिसून येत आहे. जवळपास अठ्ठावन्न गावे आणि वाड्या वस्तींवर सत्तावन्न टँकरद्वारे सध्या ग्रामस्थांची तहान भागवली जात आहे. अक्षरशः उत्तर पूर्व भागामध्ये जनावरांना तसेच माणसांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. टँकर आल्यावर हातातले काम बाजूला ठेवून मिळेल ते पाणी भरण्यासाठी महिलांची धडपड ग्रामीण भागात दिसून येत आहे. तरी शासनाने टँकर चालू ठेवावी अशी मागणी आता ग्रामस्थ करीत आहे.
राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थितीबाबत चिंता निर्माण करणाऱ्या घटना अधूनमधून समोर येत असतात. नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये रविवारी मध्यरात्री गोळीबारचा थरार रंगला. मालेगाव शहराच्या माजी महापौरांवर गोळीबार करण्यात आला. अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या या गोळीबारात माजी महापौर आणि ए एम I एमचे महानगर चे अध्यक्ष अब्दुल मलिक गंभीर झाले आहेत. या प्रकारामुळे शहरात तणाव निर्माण झाला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एस सी ई आर टीने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. त्यावर आक्षेप आणि सूचनाही मागवण्यात आल्या आहे. यावरून राज्यात नवीन वादाची ठिणगी पडली आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झाले आहे. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना जितेंद्र आव्हाड यांनी कडाडून विरोध केला आहे. त्यासाठी जितेंद्र आव्हाड बुधवारी महाड येथे जाऊन मनुस्मृतीची होळी करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथेच मनुस्मृतीची होळी केली होती. ही बाब लक्षात घेत सरकारचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांनी देखील महाड येथेच मनुस्मृतीची होळी करणार आहे. तीन दिवसापूर्वी Dombivli M I D C दोन मध्ये कंपनीत मोठा स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की कंपनीपासून दोन किलोमीटर जमीन हादरली होती. कंपनीच्या आजूबाजूच्या परिसरातील इमारती आणि घरांचे अक्षरशः काचा फुटल्या होत्या. या स्फोटानंतर कंपनीला भीषण आग लागली. या आगीने आजूबाजूच्या दोन कंपन्याही गिळंकृत केलं होतं. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीने प्रयत्न केले होते. या आगीत साठ पेक्षा जास्त जण जखमी झाले आहे. तसेच आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहितीही सध्या तरी समजत आहे. या ठिकाणी अजूनही सर्च ऑपरेशन सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील सांगवी येथे काल संध्याकाळी झालेल्या वादळी वाऱ्यामध्ये घरावरील पत्रे उडून गेल्याने पत्र्यावर ठेवलेला दगड डोक्यात पडून एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हनुमंत कोळपे असं मृत्यू पडलेल्या व्यक्तीचं नाव असून सदराच्या घटनेची माहिती मिळताच धाराशिवचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सांगवी येथे भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत प्रशासनाला तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
पुणे अपघातासंदर्भात mothi batmi समोर येत आहे. कल्याणनगर अपघात प्रकरणातल्या अल्पवयीन मुलाचे ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या ससून रुग्णालयाच्या दोन डॉक्टरांना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. ब्लड सॅम्पल बदलण्याचा त्यांच्यावर ठपका आहे. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर असे त्यांचं नाव आहे. अपघातानंतर मेडिकल टेस्टसाठी या अल्पवयीन मुलाला आणलं असता सॅम्पल बदलण्यात आलं. पुणे पोलिसांनी इतर लॅबमध्ये या मुलाचं डीएनए टेस्टिंग केल्यावर बिंग फुटलं. एवढंच नाही तर धनिक पुत्राचे रक्ताचे नमुने घेऊन ते कचऱ्याच्या डब्यात फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आला आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमित कुमार यांनी ही माहिती दिली. एका धनाढ्य व्यक्तीच्या मुलाला गुन्हेगारातून वाचवण्यासाठी संपूर्ण यंत्रणाच कशी नियम धाब्यावर बसवून काम करू शकते हे या घटनेमुळे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. राज्यात नागरिक उष्णतेच्या झळांनी हैराण झाले असून काल राज्यात विविध भागात पावसाने हजेरी लावली. दरम्यान आज राज्यातील सहा जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार धुळे, जळगाव, हिंगोली, नांदेड, अकोला आणि चंद्रपूर जिल्ह्यांना आज उष्णतेच्या झळांचा सामना करावा लागणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.